कस्टमर त्याच वेळेला घर घेतो ज्या वेळेला त्याचं इमोशनल कनेक्शन बनलेलं असतं. AI सोबत जर आपण बघितलं तर फक्त व्हर्च्युअली कनेक्शन बनतं, पण ज्या वेळेला एक कन्सल्टंट सोबत असतो आणि पूर्ण मार्केटचं नॉलेज देऊन ज्या वेळेला त्या कस्टमरला गाईड करत असतो, तर त्यावेळेला ते जे काही रिलेशन बनतं किंवा जे काही इम्पॅक्ट होतो तो खूप वेगळ्या पद्धतीने होतो. ह्या सगळ्या गोष्टी मला नाही वाटत की AI करू शकतो. AI फक्त जो डेव्हलपर आहे त्याचंच मार्केटिंग करेल किंवा त्याच डेव्हलपर बद्दल गोष्टी सांगेल, पण ॲज अ प्रॉपर्टी कन्सल्टंट म्हणून आम्ही पूर्ण मार्केटचा सर्वे करतो. कुठल्या लोकेशनला कोणता डेव्हलपर आहे, कशा पद्धतीने सुरू आहे, प्रत्येक डेव्हलपरचे काही प्रोज कॉन्स असतात. या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला एखादा प्रॉपर्टी कन्सल्टंट एखाद्या कस्टमरला सांगतो, त्यावेळेला तो कस्टमर सगळ्या गोष्टींचा विचार करून तो डिसिजन घेतो. आणि आपण जे म्हणतो की घर घेणं हा सगळ्यात एक मोठा डिसिजन आहे फायनान्शियल दृष्टीने सुद्धा, कारण कुठलीच अशी महाग गोष्ट नाहीये की जी घरापेक्षा महाग असेल. म्हणजे सगळ्यात महाग जी गोष्ट आहे ती घरच आहे. आणि घरामध्ये ज्या वेळेला माणूस इन्व्हेस्ट करत असतो त्याला माणूस इमोशनली आणि प्रॅक्टिकली दोन्ही गोष्टीने विचार करून तो इन्व्हेस्ट करतो. आणि AI तितकं इम्पॅक्टफुल नाहीये, म्हणजे आताही नाही आणि फ्युचरमध्ये मला नाही वाटत की इतकं इम्पॅक्टफुल होईल की त्यामुळे प्रॉपर्टी कन्सल्टंटना काही चॅलेंज येऊ शकेल.